गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Pathardi तालुक्यातील करंजी गावात तलाठी कार्यालयासाठी राखीव असलेल्या शासकीय भूखंडावर झालेल्या अतिक्रमणाविरोधात तक्षशिला चॅरिटेबल ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी एकत्रित येत तहसीलसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. 11 जूनला सुरू झालेल्या आंदोलनामध्ये ग्रामस्थांनी तहसीलदार उद्धव नाईक यांची भेट घेत तात्काळ अतिक्रमण हटवण्याची मागणी केली. यावर प्रशासनाकडून 3 दिवसामध्ये कारवाईचं आश्वासन देण्यात आल्यामुळे तात्पुरतं उपोषण मागे घेतलं गेलंय. 5 गुंठे शासकीय जमिनीवर तलाठी कार्यालय उभारण्यासाठी जागा राखीव होती. मात्र सध्या या जागेवर बेकायदेशीरपणे अतिक्रमण झालं असून त्यामुळे तलाठी कार्यालय कार्यरत राहू शकलेलं नाही. ग्रामस्थांना दस्तऐवजीकरण, सातबारा फेरफार अशा अनेक शासकीय कामांसाठी त्रास सहन करावा लागतोय. या शासकीय जमिनीवर गावातीलच एका खाजगी व्यक्तीनं बेकायदेशीररित्या कब्जा केल्याचा आरोप केला गेलाय. लाखो रुपये किमतीच्या या भूखंडावर डोळा ठेवून तो हडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
त्या ठिकाणी 5 गुंठे जागा आहे, पण प्रशासनाकडून आम्हाला कोणतंही उत्तर आतापर्यंत त्या कागदानुसार आलेलं नाही. आणि त्या उतार्यावर 5 गुंठे जागा आहे आणि तहसीलदार साहेबांचं म्हणणं असं येतं की त्या उतार्यावर फक्त 2 गुंठे जागा आहे. डिजिटल उतारा आहे, 1972पासून त्या जागेची नोंद आहे आणि शासनाचं म्हणणं असं येते का फक्त 2च गुंठे जागा आहे, आम्ही त्या 2च गुंठे जागा देऊ शकतो. हे आम्हाला काही आमच्या हिशोबाने काही मान्य नाही. याच्यापेक्षाही जर लवकरात लवकर हा निर्णय झाला नाही, आमचं मान्य पूर्ण झालं नाही, याच्यापेक्षा पण तीव्र असं मोठं आंदोलन करू.
या उपोषणात RPIचे तालुका अध्यक्ष बाबा राजगुरू, माजी सरपंच नवनाथ आरोळे, बाबासाहेब मोरे, विश्वस्त क्षेत्रे, सुधीर आरोळे, लाजरस क्षेत्रे, कैलास क्षेत्रे, अझर पठाण, धर्मा क्षेत्रे, संदीप क्षेत्रे, तुषार क्षेत्रे, आकाश क्षेत्रे, संकेत क्षेत्रे, सुनील भावले यांनी सहभाग घेतला. करंजी ग्रामस्थ आणि तक्षशिला ट्रस्टनं घेतलेली ही भूमिका निश्चितच प्रशासनासाठी सजगतेचा इशारा आहे. पुढील काही दिवसामध्ये अतिक्रमणावर काय कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C News Marathi, Pathardi. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.